अशी चाळणीतल्या ढोकळ्याची रेसिपी आजपर्यंत तुम्ही कधीच पाहिलेली नसेल. चाळणीमध्ये फक्त बेसन पीठ घालायचं आणि मस्त सॉफ्ट, स्पॉन्जी आणि तोंडात टाकताच विरघळणारा असा हा ढोकळा एकदम तयार. नवशिके असाल, नवीन असाल, ढोकळा बिघडत असेल, ढोकळा कोरडा किंवा घशात अडकतो, ड्राय होतो तसं होत असेल किंवा मग ढोकळ्यावरती लाल असे डाग पडत असतील तरीसुद्धा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. खूप साऱ्या टिप्स तुमच्यासोबत शेअर करून परफेक्ट मेजरमेंटसहित रेसिपी शेअर केलेली आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण इथे ढोकळ्यासाठीचं बॅटर तयार करून घेऊया. सगळ्यात अगोदर बाउलमध्ये 1 कप पाणी घेतलं आहे, त्यामध्ये 1 चमचा साखर, अर्धा टीस्पून मीठ घातलं आहे, अगदी चिमूटभर हळद घातली आहे, त्यासोबतच चुटकीभर मी इथे हिंगसुद्धा घातलेला आहे. त्यानंतर आपण इथे अर्धा टीस्पून घालतोय लिंबूसत्व किंवा मग सिट्रिक ॲसिड. त्यानंतर आपण हे सगळी साखर, सिट्रिक ॲसिड किंवा मीठ वगैरे विरघळेपर्यंत छान याला मस्त फेटून घेणार आहोत. छान पाण्यामध्ये सगळं साहित्य विरघळलं की आपण याच्यावरती एक चाळणी ठेवून देऊया आणि त्यामध्ये घालूया 1 कप बेसन. तर प्रमाण खूप जास्त सोपं आहे. जो मेजरिंग कप असतो त्याने मी 1 कप, माझा कप जो आहे तो 240 mlचा होता, त्या कपाने मी सगळी मेजरमेंट्स इथे घेतलेली आहे. त्याऐवजी तुम्ही वाटीसुद्धा वापरू शकता. तर बेसन व्यवस्थितपणे आपण या पाण्यामध्ये चाळून घेतलं आहे. आता फक्त हलक्या हाताने आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये गाठी, गुठळ्या किंवा लम्स काहीच आपल्याला ठेवायचं नाही आहे. मस्त स्मूथ आपलं हे जे बॅटर आहे ते आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये अजिबात एक्स्ट्राचं पाणी घालायची गरज पडत नाही. 1 कप बेसनासाठी 1 कप पाणी पुरेसं होतं. अशा पद्धतीचं बॅटर आपलं इथे तयार झालेलं आहे. यापेक्षा घट्ट किंवा यापेक्षा पातळ फ्लोई आपल्याला बॅटर ठेवायचं नाही आहे, ही गोष्ट इथे लक्षात ठेवा. त्यानंतर पोहे खाण्याच्या चमच्याने मी इथे 2 चमचे याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. आता हे बॅटर आपण साईडला ठेवून देऊया, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. तर इथे मी पिठाची चाळण इथे वापरलेली आहे. व्यवस्थितपणे त्याच्यामध्ये बसेल अशाच पद्धतीचा ॲल्युमिनियम फॉईल घेतला आहे. ॲल्युमिनियम फॉईल पेपरवरती मी थोडंसं तेल लावून घेत आहे आणि या चाळणीमध्येच आपण हा जो ढोकळा आहे तो स्टीम करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण चाळणीच्या वरती ॲल्युमिनियम फॉईल पेपर लावला आहे. या चाळणीच्या ऐवजी तुम्ही अशा पद्धतीचा डाळ तांदळाचा डबासुद्धा वापरू शकता. त्यासोबतच आपल्याला कुकरमध्ये इथे अर्धा ते पाऊण ग्लास पाणी अशा पद्धतीने उकळवत आधीच ठेवायचं आहे, म्हणजे लगेचच ढोकळा आपल्याला याच्यामध्ये स्टीम करायला ठेवता येईल. त्यानंतर आपण जे ढोकळ्याचं बॅटर बाजूला ठेवलेलं होतं त्यामध्ये मी 1 चमचा म्हणजे 1 इनोचं सॅचेट घातलेला आहे, थोडंसं 1 चमचाभर पाणी घातलेलं आहे. लगेचच इनो घातल्यानंतर पटापट मिक्स करायचं आहे. इनो सगळ्यात शेवटी घालायचा हे सुद्धा गोष्ट इथे लक्षात ठेवा. इनो आधीच घालून ठेवला तर इनोची ॲक्टिवेटिंग पॉवर कमी होते आणि मग ढोकळा आपला व्यवस्थितपणे छान फुलत नाही. पटापट बॅटर आपण ज्या चाळणीमध्ये फॉईल पेपर लावलेला होता त्यामध्ये घातलं आहे आणि स्टँडवरती आपण हा जो ढोकळा आहे तो वाफवण्यासाठी ठेवलेला आहे. आता आपल्याला 15 मिनिटांसाठी कुकरची शिटी काढून याला छान मस्त वाफवून घ्यायचं आहे. आतली रबरची रिंग मी काढलेली नव्हती. खालचं जे पाणी आहे ते वरच्या भांड्याला लागणार नाही याचीसुद्धा काळजी घ्या, नाहीतर मग पाणी चाळणीमधून आत शिरू शकतं. तर पूर्ण 15 मिनटं झाल्यानंतर कुकरची वाफ गेल्यानंतर बघू शकता मस्तपैकी आपला जाळीदार इथे ढोकळा हा तयार झालेला आहे. चाळणीतला हा ढोकळा आहे. थोडीशी युनिक आणि वेगळी अशी रेसिपी आहे. ढोकळा आता खूप जास्त गरम आहे, थोडासा आपण याला बाजूला ठेवून देऊया. थंड झाल्यानंतर याच्या बाजू किंवा कडा अशा पद्धतीने चाकूच्या साहाय्याने लूज करून आपण एका प्लेटमध्ये याला उलटं करून घेतलं आहे. तर ढोकळा बघू शकता मंडळी, अजिबात खाली चिकटलेला नाही आहे, चाळणीच्या बाहेर बॅटर आलेलं नाही आहे आणि किती छान जाळी पडली आहे. अतिशय सॉफ्ट जसा बाहेर मार्केटमध्ये मिळतो त्याच पद्धतीचा हा ढोकळा इथे तयार झालेला आहे. यामध्ये अजिबात आपण सोडा घातलेला नाही आहे, दही घातलेलं नव्हतं, तरीसुद्धा एकदम सॉफ्ट आणि जाळीदार आपला ढोकळा तयार झालेला आहे. ढोकळ्यावरती कुठेही तुम्हाला लालसर डाग असे पडलेले दिसत नाहीये. एकदम परफेक्ट आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. आणि हा जो ढोकळा आहे ना मंडळी, याची खासियत म्हणजे हा ढोकळा खाताना घशात अडकत नाही, कोरडा होत नाही. बघू शकता ढोकळा किती जास्त सॉफ्ट झाला आहे. मी तुम्हाला इथे प्रेस करून दाखवते, अगदी स्पॉन्जसारखा सॉफ्ट झालेला आहे. त्यानंतर आपण ढोकळ्यावरती जी फोडणी असते, तडका असतो, त्याची तयारी करूया. इथे 2 चमचे तेल मी पॅनमध्ये आधीच गरम करायला ठेवलेलं होतं. त्यामध्ये 1 चमचा भरून हे मोहरी घातलेली आहे, 1 ते 2 हिरव्या मिरच्या, त्यानंतर लाल मिरचीसुद्धा इथे घातलेली आहे, थोडासा कढीपत्ता घातलेला आहे, त्यासोबतच थोडीशी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. छान तडका किंवा फोडणी आपली इथे बसली की त्यानंतर मी याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालणार आहे. जेवढी फोडणी किंवा तडका तुम्हाला ढोकळ्यावरती आवडत असेल, जास्त कमी ही फोडणीचं पाणी, तेवढं तुम्ही पाणी इथे वापरू शकता. त्यानंतर अर्धा टीस्पून मीठ आणि 2 चमचे मी इथे साखर घातलेली आहे. छान या फोडणीला किंवा तडक्याला उकळी आली, साखर मीठ पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळलं की गॅसची फ्लेम बंद करूया आणि हा जो तडका आहे तो हलकासा आपण थंड करून घेऊया. खूप जास्त गरमागरम ढोकळ्यावरती ओतायचं नाही, नाहीतर मग ढोकळा आपला खूप जास्त लिबलिबीत होतो. थोडंसं हलकंसं कोमट किंवा गार झालं की मग आपण ही जी फोडणी आहे ती ढोकळ्यावरती अशा पद्धतीने टाकून घेऊया. भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा आपण वरतून घातलेली आहे. आता जो ढोकळा आहे तो मी तुम्हाला इथे कट करून दाखवते. कट करतानाच तुम्हाला अंदाज आलेला असेल की ढोकळा आपला किती जास्त सॉफ्ट, स्पॉन्जी आणि कापसा इतका मऊ झाला आहे. तर परफेक्ट मेजरमेंटसहित आणि छोट्या छोट्या टिप्ससहित तुमच्यासोबत आजची रेसिपी मी डिटेलमध्ये शेअर केलेली आहे. तर हा जो ढोकळा आहे अजिबात घशामध्ये अडकत नाही, इतका सॉफ्ट होतो. नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. रेसिपी जर तुम्हाला मनापासून आवडली असेल तर रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी Chavishta Maharashtra आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.